नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारतीय संघाचे पुढील मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, नुकताच Team india ने पाकिस्तानला पराभूत करून आशिया चषक आपल्या नावे केला. फायनल सामन्यात Team india ने 5 विकेटने पाकला धूळ चारली. यानंतर आता भारतीय संघाची मालिका वेस्ट इंडिज विरुद्ध असणार आहे. या मालिकेत भारतीय संघ दोन कसोटी सामन्याची मालिका खेळणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ जाहीर करण्यात आला आहे. मालिकेतील पहिला कसोटी सामना 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. त्यानंतर दुसरा कसोटी 10 ते 14 ऑक्टोबर दरम्यान दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर खेळवला जाणार आहे. हे दोनही सामने घरच्या मैदानावर होत असल्याने भारतीय वेळेनुसार सकाळी 9:30 वाजता सुरू होतील. मित्रांनो, तुमच्या मते भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील मालिका कोणता संघ जिंकेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.